कुणाचं लगीन असू दे, कोणाचं बारसं असू दे, कुणाचं डोहा जेवण असू दे, सगळ्यासाठी लागणारी एकच गोष्ट आहे गोड पदार्थ जिलेबी. आणि जिलेबी म्हटलं की एकच नाव प्रसिद्ध आहे, जोंधळे बंधूचं अंबिका स्वीट्स, जे कुंडलमध्ये आहे. नमस्कार, जाऊ तिथं खाऊ मैत्राव चॅनलवरती मी suraj mane Patil तुमचं स्वागत करतोय. आज आपण सांगली जिल्ह्यातल्या कुंडलमध्ये आलोय. आपण कुंडलमध्ये एक फेमस लय वर्षापासून, जवळजवळ एकोणीसशे बहात्तर सालापासून फेमस असलेलं श्री अंबिका स्वीट्स आहे कुंडलमध्ये. जोंधळे बंधू जर म्हटला तर तुम्हाला कुणीही सांगते, इथं कुठलाही कार्यक्रम असू दे, दिवाळी असू दे, लगीन असू दे, बारसं असू दे, डोहाळ जेवण असू दे, साखरपुडा असू दे, जिलेबी न्यायचं म्हटलं किंवा कॉलेजचा कार्यक्रम असू दे, जिलेबी न्यायचं म्हटलं की अंबिका स्वीट्स ही एक नंबर राहते. लय फेमस आहे, लय नाव आहे. आपण आज इथं आलेलो आहे आणि बघणार आहे यांची जिलेबीचं प्रोसेसिंग कशी असते, किती जिलेबी जाते, आतलं मार्केटिंग कसं आहे, आतलं मॅनेजमेंट कसं आहे. चला तर बघूया आपण अंबिका स्वीटची जिलेबी. ही श्री अंबिका स्वीट्स आहे. गर्दी बघू शकताय, गर्दी काय टाईपची चालू आहे. ही गर्दी रोज असते इथं. आतमध्ये जाणार आहे जिथे जिलेबी तयार होत्या आणि तिथली प्रोसेस बघूया. चला तर इकडं आतमध्ये चाललोय बघा. आणि श्री अंबिका स्वीटचं सगळं मटेरियल जे आहे ते सगळं इथं तयार होतंय, तुम्ही बघू शकताय. इकडं या बाजूला मोतीचूरचं लाडू वगैरे तयार करत चालू आहे कंटिन्यू. त्या साईडला सुद्धा तिकडे चालू आहे. आणि या बाजूला इकडं तर इकडं असे जिलेबी वगैरे करायचं काम चालू आहे बघा, सोडायचं काम चालू आहे. इकडं पाका जिलेबी टाकलेले आहे. जे मेन प्रोसेस आहे जिलेबीची तयार होते ते आपण आता आज जाऊन बघूया. चला, श्री अंबिका स्वीटची जिलेबी कशी तयार होते ते आपण आज जाऊन बघणार आहे. चला तर बघूया. तर इथं आतमध्ये आपण आलेलो आहे, इथं पूर्णपणे जिलेबी तयार होत्या. श्री अंबिका स्वीटचे मालक आपल्या बरोबर. दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव संतोष गजानन जोंधळे.
आता दादा आपल्याला सगळी जिलेबीची जी माहिती आहे, कशी कशी प्रोसेस आहे ती तयार होताना सांगणार आहे. तर आम्हाला सांगा सगळी प्रोसेस कशी कशी.
जिलेबीचं पीठ इथं लावलं जातं, सुका मैदा आणि पाणी हे तयार करून आपण एक स्ट्रक्चर तयार केलं जातं.
हा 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 हा
त्यानंतर त्याची आंबवण प्रक्रिया होते, याला कमीत कमी छत्तीस ते अडतीस तास लागतात.
हा
मग ते पीठ, हा हे आंबवल्यानंतर हे पीठ असतं अर्ध पातेलं, हे पीठ फुगून आल्यानंतर एवढं येतं.
म्हणजे हे आम्हाला नंतर पीठ आहे. बर,
त्यानंतर ह्याची वरची लेअर काढली जाते आणि आतलं तयार पीठ हे या पद्धतीने राहते.
हा, ह्याच्यामध्ये मिक्सिंग काय काय असते?
त्यामध्ये फक्त मैदा आणि पाणी, यामध्ये दुसरं काय येत नाही.
फक्त मैदा आणि पाणी.
आणि जे आपण विरजन म्हणतो, आपण दही लावताना जे विरजन, तसं हे विरजन असतं.
हा, अच्छा.
त्यामध्ये
हे किती लिटर मैदा, म्हणजे किती लिटर पाण्याला किती लिटर मैदा वगैरे असतो?
वीस किलो मैद्याला पंधरा लिटर पाणी हे प्रोसेस आहे.
वीस वीसला पंधरा लिटर पाणी. आणि त्या हा
हे कसं असतंय, त्या मैद्याच्या स्ट्रक्चरवर, वातावरणावर, थंडीवर आणि उन्हाळ्यात ह्याचं कमी जास्त होत राहतं प्रमाण.
हा
मग त्यासाठी असते ते आचार्याचं आमच्या कौशल्य असते, म्हणजे किती थिकनेस आलाय, किती पण उमरते, हे त्याच्या कौशल्यावर, अनुभवावर डिपेंड आहे.
हम्म हम्म. बरोबर बरोबर आहे. इकडे तुम्ही मटेरियल वगैरे बघू शकता पूर्ण.
हम्म हा मैदा आहे, हा मैदा आहे सुपर मोती मैदा, ब्रँडिंगमध्ये आता सगळ्यात चांगला मैदा आहे, ब्रँडेडच वापरतो आपण.
एक एक हा हा
आणि ही क्रांतीची शुगर आहे आपली, जी आता एक नंबर आपल्या भागामध्ये एक नंबर आहे.
क्रांती शुगर आहे. कारखाना इथंच आहे कुंडलमध्ये, क्रांती कारखाना नावाजलेला कारखाना आहे, त्याची साखरेत वापरली जाते बघ.
कुंडलच्या कारखान्याची साखर आहे. ही साखर वापरायचं कारण म्हणजे ही पूर्ण पांढरी शुभ्र असते, यामध्ये लालसरपणा वगैरे अजिबात काही नसतं.
तर तिकडं दोन दिवस फर्मेंटेशन केलेलं पीठ आहे.
तयार झालेलं पीठ आता आपण ते हे करतोय, त्याचं मैद्याचं पीठ तयार करतोय आता आपण.
ओके. तर हे जाते मैदा मशीनला.
यामध्ये आता आपण मैदा आणि कोरडा मैदा दोन्ही मिक्स केलाय.
हा हा
आता आपण याच्यात मैदा टाकलेला आहे.
कोरडा मैदा का घालायचा?
तर जिलेबी खुसखुशीत होण्यासाठी आणि नरम पडू नये म्हणून असतो.
हा बर.
समजा आता आपला तीस किलो जरी मैदा असेल तर त्याला एक तीन किलो कोरडा मैदा टाकावा लागतो.
हा बर बर.
मग आता आपण कोरडा मैदा टाकतोय.
अगोदर थोडा टाकलाय, ह्याच्यामध्ये कोरडा मैदा जातोय बघा जिलेबीला खुसखुशीतपणा येण्यासाठी. आणि ह्याच्यामध्ये जो कलर वापरताय त्या कलरचं नाव काय?
याचा केशरी कलर असतो,
हा, सॅफ्रॉन येलो.
हा सॅफरान येलो.
आता हे ह्याच्यामध्ये जे पीठ आहे ते किती किलोच्या आसपास आहे काय?
हे चा तीस किलो पीठ आहे.
तीस किलो.
हा तीस किलो पीठ बसतं.
ऍट ए टाइम एका मशीन तीस किलो पीठ बसतं.
आता आपण थोडा कलर टाकणार आहे, थोडा कमी आहे.
हा हा सॅफ्रॉन येलो चालतंय.
हा असा कलर असतो.
किती वेळ किती वेळ फिरवायची?
हे एक दहा मिनिटच फिरवायचं आहे.
दहा मिनिटं.
हा
दहा मिनिटानंतर तुम्ही कसं ओळखणार की त्याला ते त्या मापात झालं?
हा आता हे कसं आहे, पूर्ण मिक्सर झालं तर मग आपल्याला कळतंय की बाबा याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे.
हा हा हा
आता थोडं घट्ट आहे, मग आपण थोडं अजून पाणी घालायचं आणि नंतर मग आपण तिकडे जिलेबी करतो तिथे ही पीठ न्यायचं.
बर. हा
आता हे थोडं घट्ट आहे.
पूर्णपणे दोन दिवसाचा वेळ जातो याच्यामध्ये, मेहनत आहे.
हा आता हे थोडं घट्ट आहे, आपण आता पाणी घालणार आहे याच्यात.
बर.
हे असं पाणी घालणार आता आपण.
पाणी घातले बघा, साधारण मला वाटतं एक लिटरच्या आसपास असेल.
हा दोन लिटर पाणी आहे.
दोन लिटर. बर.
आता हे थोडं घट्ट आहे, म्हणजे अजून एक पाच सात लिटर पाणी लागेल याला
हा हा घट्टपणा कमी करायसाठी.
कमी करायसाठी, का तर आपण हँड मेकर आहे त्यामुळं त्या हिशोबाने थोडं त्याला पातळ ठेवायला लागतं.
हा हा प्रॉपर जे पीठ पाहिजे असते जिलेबीला त्या पद्धतीचं पीठ इथं तयार झालेलं आहे. आता हे आपण बाहेर नेणार आहे.
हो हो. आता आपली जिलेबी बनते ना तिथं न्यायचं आहे आपण हे पीठ.
हा ते जिलेबी पण तिथे पीठ जाणार आहे. आणि जिलेबीचा जो पाक तयार होतोय तो कसा तयार होतोय ते सुद्धा आपण बघूया. जिलेबीची पूर्ण माहिती आपण घेतलेली आहे. आता आपण जिलेबीचा पाक कसा तयार होतोय, प्रॉपर पाक, ते आपण यांच्याकडे बघणार आहे. तर आता कढईमध्ये पाणी किती घेतलं जातं?
आता दहा लिटर पाणी आहे.
दहा लिटर पाणी,
आता ह्याच्यात चाळीस किलो साखर घालणार,
चाळीस किलो साखर, दहा लिटर पाण्याला चाळीस किलो साखर.
चाळीस किलो साखर घालणार.
बर, दहा किलोची बारडी आहे ना?
हा हे दहा किलोची बारडी आहे.
हा आता तीन बारड्या टाकलेल्या आहेत त्याने, मधलं एक कुठे दाखवायला लक्षात नाही आपल्या, पण दोन तीन बारड्या टाकल्या, चौथी बारडी येणार आहे आता. एक बारडी जी आहे ती दहा किलोची. आता ही चौथी बारडी गेलेली आहे. आता किती वेळ ठेवायचं?
आता हे पंधरा मिनिटं ठेवायचे. पंधरा मिनिटं पंधरा मिनिटानंतर उकळेल ते.
पंधरा मिनिटं उकळणार. बर.
उकळल्यानंतर जिलेबीला तिकडं आपण त्याची प्रोसेस तिकडे होते नंतर.
आणि ह्याच्यामध्ये किती किलो जिलेबी तरी होत?
आता ह्याच्यानंतर जिलेबी बघा चाळीस ऐंशी किलो जिलेबी होते.
ऐंशी किलो एवढ्या पाकामध्ये.
हा हा ऐंशी किलो.
ऐंशी किलो जिलेबीसाठी जवळजवळ चाळीस किलो साखरेची आपण पाक तयार करणार. ते ओळखायचं कसं का पाक तयार झालाय?
ती चाचणी येते
पाकाची चाचणी म्हणतात.
हा
उकळल्यानंतर ना थोडी मिडियम चाचणी असते, ती चाचणी घ्यायची नंतर तिकडं त्याची प्रोसेस होते.
ती चाचणी पण आपण बघूया, ती चाचणी कशी घेतात आणि जिलेबी कशी टाकतात ते पण बघूया आपण. पंधरा मिनिटं झालेली आहेत बघा आणि तुम्ही इकडे बघू शकताय पाक उकळलेला.
पंधरा हा पाक उकळलेला आहे आता.
हा हा
आता आपण हा पाक तिकडे देणार आहे जिलेबीसाठी.
हा आता टेस्टिंग आहे जी तुम्ही म्हणला ते टेस्टिंग.
हा दाखवतो. हे बघा, ही अशी एक तारीख चाचणी असते, ही जास्त कडक नाही, थोडासा नरम लागतो ह्याला जिलेबीसाठी.
हा बर, एक तारी तुम्ही बघू शकताय, दिसतंय का बघा कॅमेऱ्यामध्ये, एक तारी पाक.
हा एक तार एक असा एक तार पाक आला पाहिजे.
हा असं झाल्यानंतर जिलेबीला चालतंय चालतंय.
असं झाल्यानंतर जिलेबीला देऊ शकतो आपण.
तर ही पाक जाणार आहे जिलेबीसाठी, त्याच्यामध्ये जिलेबी तयार केलेली जाणार आहे.
हा.
जिलेबीचं पीठ कसं तयार होतं आपण बघितलं, साखरेचा पाक बघितला. आता इथे पीठ आणलेलं आहे, दादा आपल्याला माहिती सांगणार आहे.
हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे आता. याचा जो हा थिकनेस आहे, या थिकनेसवर जिलेबीची क्वालिटी लक्षात येते आपल्याला. आता आपण पाहू शकतोय
कंटिन्यू इकडे जिलेबी सोडायचं काम चालूच आहे बघा.
आज सव्वीस जानेवारीमुळे तीन बाट्या कंटिन्यू चालू आहेत.
हे आता पाकामध्ये किती वेळ राहणार सोडले जिलेबी तयार झाल्यानंतर?
पाकामध्ये टाकल्यानंतर एक साधारणपणे एक तीस पस्तीस सेकंदामध्ये पाक भरला जातोय.
हा
त्यामध्ये पाक भरल्यानंतर लगेच काढायचं आणि डायरेक्ट सर्व करायला द्यायचं.
हा जिलेबी सगळी प्रोसेस आपण बघितली, पाक कसा तयार होतो सगळी माहिती आपल्याला दादाने सांगितलेली आहे. श्री अंबिका स्वीट्स हे भरपूर फेमस आहे, जवळजवळ ना बंधू नावाच्या नावाने सगळीकडे फेमस आहे. तर मी लहानपणापासून सुद्धा नाव ऐकतोय, पण याची सुरुवात कधी झाली आपल्याला दादा माहिती सांगतात, दादा सांगा मला.
आमची आता ही तिसरी पिढी आहे जिलेबी व्यवसायामध्ये. मग याच्या अगोदर आमचा जिलेबी व्यवसाय जास्त नव्हता. यात्रा करणे किंवा चिरमुरे, फुटाणे, फरसाण याचं दुकान होतं. आमच्या वडील आणि आमची चुलत्या या तिघांनी मिळून परत जिलेबीच चालू केली. सुरुवातीला आपली जिलेबी होती आठ रुपये किलो प्रमाणे.
आठ रुपये किलो. बरं,
त्यावेळी मटेरियलचे रेट सगळेच कमी होते, म्हणजे चार रुपये किलो साखर साखर अशी अवस्था होती त्यावेळी. त्यानंतर जसं मार्केटमध्ये वस्तूचे रेट वाढत गेले तसे आपले रेट आता नव्वद रुपये किलोपर्यंत आला.
किती सालापासून मग?
तरी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासून चालू आहे आपला हा बिझनेस.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. सुरुवातीला मी तुम्हाला इंट्रो मध्ये सांगितलं असेल बहात्तर, म्हणजे मला चुकीची माहिती होती. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
बहात्तर मध्ये होतं, पण ते कसं होतं की ते पहिलं स्वरूप होतं, म्हणजे यात्रा करणे आपण असं ह्या जिलेबी व्यवसाय आपण हा पंच्याऐंशी शहाऐंशी पासून चालू केला.
हा हा म्हणजे हा हा म्हणजे यात्रेमध्ये जाऊन ये. हा हा म्हणजे घेतलं प्रॉपर जे आहे ते सत्याऐंशी सालाला हे केलं.
सत्याऐंशी पासून जिलेबी चालू केली. त्याच्या अगोदर आपलं चिरमुरे, फुटाणे, फरसाण याचं दुकान होतं.
जिलेबी फेमस आहे, म्हणजे अजून बाकीचं आपल्याला काय मिळतं जिलेबी?
जिलेबीवर आपलं दिवाळीचे सगळे पदार्थ आपण विकतोय, म्हणजे बुंदी लाडू, जेवणासाठी गोड बुंदी, आसपास कार्यक्रम असला जेवणाची तर जेवणाची बुंदी, त्यानंतर फरसाणा, चिवडा, भडंग, शंकरपाळी, चकली.
हा मी सुद्धा यांचा कस्टमर आहे, कारण आमचं सुद्धा बुंदी वगैरे इथले घेऊन जायचे कार्यक्रम असले की इकडे आपण आल्याला बघितलंच की बुंदी वगैरे करायचं काम चालू आहे.
जिलेबीबरोबर आपल्या आता बेसन लाडू, फरसाण आणि मोतीचूर लाडू याचं पण प्रमाण जास्त असतंय, म्हणजे त्याची मागणी जास्त आहे. तसं दिवाळीत सगळे पदार्थ आपण विकतोय. मी तुम्हाला त्याचे मशीन वगैरे दाखवतो, ऍडव्हान्स पद्धतीनेच करतोय आपण आता.
हा मशीन बघूया आपण.
आज जरा सव्वीस जानेवारी जिलेबी दिवस असल्यामुळे बाकीचं प्रोडक्शन थोडंसं कमी ठेवलंय.
हा हा म्हणजे आता आज सव्वीस जानेवारी आहे, आता जिलेबी आज म्हणजे जास्त जाते, पण नॉर्मल तुमचे ज्याला असं डे आहे त्याला जिलेबी किती जाते का?
हा, जास्त जाते जिलेबी आपली तरी दिवसाला दीडशे दोनशे अडीचशे मागणीनुसार जिलेबी जाते.
हा सीझनला
आणि सीझन म्हणजे पंधरा ऑगस्ट असेल, सव्वीस जानेवारी असेल, जेव्हा जिलेबी दिवस म्हणला जातो ते आपली जिलेबी पाचशे ते हजार किलो वगैरे जाऊ शकते.
हा हा पाचशे सीझनला सुद्धा म्हणजे लग्न वगैरे असेल त्या टाइम पाचशे प्लस
हो, लग्न सीझन मध्ये सुद्धा मागणी असते. म्हणजे जेवणाचं जे जेवण असतं, जेवणासाठी ऑर्डर असतात मॉममध्ये, पूर्ण गाव जेवण, त्यासाठी आपल्याकडे जिलेबी रिक्वायरमेंट वाढली जाते.
शंभर टक्के लोकांची मागणी आहे, नाव आहे भरपूर.
हम्म.
काही जरी कार्यक्रम असला ना तर स्वतः आमच्यात काही कार्यक्रम असेल तर आम्ही इकडे जिलेबी घेऊन जातो.
आपल्या भागातले आचारी सांगतात आमटी भात भाजी बनवा, जिलेबीला कुंडलला जावा, मट्टा जिलेबी
हा हा आणि मट्टा जिलेबी, मट्टा जिलेबी सांगलीचा फेमस विषय. जिलेबी पाहिजे असेल तुम्हाला इकडं घेऊन गेला तरी चालते. म्हणजे पाचशे किलो जिलेबी लागते, आपण सारा करू शकतो.
लागते. हो हो साधारण.
हे कसलं मशीन आहे?
हे आपलं फरसाण मशीन आहे आणि यामध्ये फरसाण तयार होतोय.
हा
ही मोठी भट्टी आहे, या भट्टी सुद्धा पूर्ण ऍडव्हान्स मध्ये आहे.
हा
त्याला आपण हीटर वगैरे आहे, म्हणजे किती ताव झालाय हे सुद्धा आपल्याला कळते, त्यानुसार हे घेतं.
हा
त्याचा एक्झॉस्ट आपण बाहेर काढला. ही भट्टी सुद्धा ऍडव्हान्स आहे, म्हणजे यामुळे पोल्युशन वगैरे होत नाही, जाळ आतल्या आतला राहतो.
हा फरसाणामध्ये आपण नॉर्मल ते मिक्स कसं तयार होतं म्हणजे?
जो सगळा फरसाण तयार करतो आपण, गाठी करतो, पापडी करतो, चिवडा, शेव, हे सगळं केल्यानंतर ही मिक्सिंगची मशीन आहे.
हा
हा हा पूर्ण ढोल म्हणतात याला.
हा
यामध्ये सगळं मटेरियल टाकायचं, मशीन चालू केल्यानंतर इथं आपण गॅस सुद्धा जोडू शकतो. जर जे पदार्थ हीट करायचे त्याला विदाऊट हीट ते मिक्सिंग होते, त्याला कोटिंग लागतं.
हा
जेव्हा आपण मिरची मसाला, धना पावडर हे जे मसाले टाकतो त्याचं कोटिंग व्यवस्थित बसतं या मशीनमध्ये. ही खव्याची मशीन आहे, यामध्ये आपण पेढा तयार करतोय, पेढा पण तयार करतोय यामध्ये.
बर, इकडे खाजा ठेवलेला आहे बघा, खाजा पण इकडे आहे.
हा बालुशा तयार आहे आता मागणीनुसार.
म्हणजे काय मिळत नाही असं नाही, अंबिका स्वीट्स मध्ये तुम्हाला सगळं मिळून जाते इकडे.
बेसन लाडू, बुंदी लाडू याचं सुद्धा सगळं प्रोडक्शन आहे. लाडवाचं प्रोडक्शन बघत आहोत.
हा
लाडूचं स्ट्रक्चर तयार आहे. त्या महिला त्या हा लाडवाची मागणी कंटिन्यू दिवसात लाडू सुद्धा जिलेबीबरोबर दोनशे ते अडीचशे किलोची मागणी असते आपल्याला लाडवाला सुद्धा नेहमी.
इकडं चालू आहे बुंदी पण, लाडवाल सुद्धा. काय मग लाडू सुद्धा जर बघितलं ना तुम्ही एकदम स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, एकदम चांगल्या क्वालिटीचा मोतीचूर लाडू, त्या पद्धतीचे लाडू मिळतात.
लाडवाचं आता आपले हे हातानं बांधायचं चालू आहे.
हा
आपल्या ज्यावेळेस जास्त मागणी होती, म्हणजे एखाद्या मोठे लग्नाची ऑर्डर असते किंवा लग्न सीझन मोठा असतो, तेव्हा आपण लाडवाचं मशीन सुद्धा वापरतोय.
बर,
आपण लाडवाचं मशीन पाच वर्ष झालं वापरतोय. या मशीनचं कसं आहे की एक तासाला एक हजार लाडू बाहेर येतोय, एक हजार लाडू.
एक हजार लाडू. अरे
त्यामुळे असं कंटिन्यू जर मशीन चालू राहील तर आपल्याला रास चालत राहणार. त्या मागणीप्रमाणे आपण ही मशीन पण वापरतोय.
सीझनला तुम्हाला जास्त याला.
दिवाळीला वगैरे या मशीनचा चांगला उपयोग होतोय. आणि यानंतर ही पॅकिंग मशीन आहे, यामध्ये आपण लाडू चिवडा जे लग्नासाठी लागतं, रुखवतासाठी वगैरे, त्याचं पॅकिंग तयार होतं.
हा हा
ऑटोमॅटिक पूर्ण मशीन राहते. इकडे पण लाडवाचं चालू आहे. जिलेबी बरोबर आपल्याला लाडवाची सुद्धा मागणी तेवढीच आहे. हे आपले आता प्रोडक्शन विभाग झाला, हा पूर्ण आपला विक्री विभाग.
इकडे बघा तुम्ही कस्टमर चालूच आहे कंटिन्यू.
आता हे जिलेबी झाले, असं आपण वजन करून कस्टमर चालूच आहेत आपले.
जिलेबी तुम्ही बघू शकता ऑर्डर किती किती आहे, जवळजवळ पाच सहा पाच सहा किलोच्या मापात दिसतंय बघा. प्रत्येकाची जिलेबी चालूच आहे. माय जोंधळे बंधूंची जिलेबी आहे, पण एकट्याचं काम नव्हे, बंधू सगळे मिळून करतात. त्यातला एक मेंबर आपल्या बरोबर. दादा नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार, माझं नाव धनंजय.
धनंजय. तर हे एवढं वर झालंय तर हाय तुमचा अनुभव सांगा मला कसा आहे.
आमच्या पिढ्यानपिढ्या हाच व्यवसाय आहे. स्वस्त दरात चांगली गुणवत्ता पूर्वक जिलेबी देण्याचं काम आम्ही करत आहे, अ, पिढ्यानपिढ्या करत आहे.
हे असं शेगडीच्या बाजूला दिवसभर बसताय तुम्हाला म्हणजे दर वेळ लागत नाही का?
नाही, अ, कसं झालेलं आहे, सवय झालेली आहे त्याची, वातावरणात मॅच होत त्याचं.
कंटिन्यू दिवसभर तुम्ही बसताय.
हो, दिवसभर बसतो आम्ही.
मालक स्वतः एखाद्या व्यवसायात जर मन लावलं तर ते व्यवसाय असा असतो, कंटिन्यू काम चालू म्हणजे तुम्ही बघू शकता इकडे. जोंधळे बंधूची फेमस अंबिका स्वीट्स, मेन मालक आपल्याबरोबर सगळी फॅमिली त्यांची आहे. आपण त्यांची जरा माहिती घेऊया.
विश्वजित महादेव जौंजा.
कसा अनुभव आहे आजपर्यंत काय?
अनुभव धंद्यानं प्रगती बी होती आणि कष्ट केले की प्रगती होते हे सिद्ध झाले धंद्यात, याबद्दल काय प्रश्नच नाही. आणि एकोणीसशे ऐंशी साली सुरुवात झाली आणि ऐंशी साली नुसती जिलेबी चालू केली. ती जसजसं वाढता कल वाढेल तसे आज कमीत कमी बेचाळीस प्रोडक्ट आहेत आणि बेचाळीस प्रोडक्ट हे स्वतः बनवून स्वतः मार्केटला चालतात. पण आमचा मार्केटिंगचा न व्यवसाय करता आम्ही स्वतः शॉपला मध्ये सगळा माल असतो आमच्या. आणि वाजवी दर, प्रत्येक गोष्ट दर वाजवी आणि क्वालिटी, आणि कच्चा माल हा पण उंच प्रतीचा असतो, असं काय नाही. आणि सभोवतालचं गिरायक असतं रुटीन रिवाज प्रमाणे ते गिरायक. एकोणीसशे पंच्याण्णव साली आम्ही जिले तयार दीपावलीचे फराळाचं चालू केलं, त्या टायमाला कुठेही नव्हतं. सुरुवातीला पुण्यामध्ये होतं शहरात फक्त, ते आम्ही ग्रामीण भागात रुजवलं. आज तीच कल्प संकल्पना सर्व महाराष्ट्रात झालेली आहे, पण त्याचं श्रेय फक्त आमच्यामुळे झालेलं आहे. नाहीतर तयार दीपावलीचं श्रेय कुणालाही नव्हतं. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट हा जिलेबीचा दिवस होता. फक्त या कुंडलच्या माध्यमातूनच बाहेर ना माहिती झालं. आज ठिकठिकाणी स्टॉल दिसतील तुम्हाला, जिलेबी करणारे दिसतील, सगळे दिसतील, पण ही सुरुवात फक्त या कुंडल बसणं झाले. त्यांनी सुरुवात केली. त्यांना चार भाऊ होते, आता त्यांनी तीन भाऊ वारलेले आहेत, वयानं वयस्कर होऊन वारलेले आहेत.
ह्या अंबिका स्वीटचं सगळं पदार्थ, सगळी रेसिपी आपण बघितली. हे सगळं पदार्थ आपल्या पुढे आहेत. एक एक तुम्हाला दाखवतो. हे बघा करंजी आहे, हे चिवडा आहे, हे मोतीचूरचा लाडू बुंदीचा, खाजा, हे बेसन लाडू, गराचा लाडू, हे पेढा, गुलाबजाम, हे चकली आणि आपली जिलेबी. तर प्रत्येकाचा रेट तुम्हाला मी एकदा सांगतो. हे लाडू आहे, लाडू नव्वद रुपये किलो आहे. हे खाजा पण तेवढंच आहे. हे बेसनचा लाडू पण नव्वद रुपये किलो, हे रव्याचा लाडू ऐंशी रुपये किलो, पेढा तीनशे रुपये किलो, गुलाबजाम गुलाबजाम एकशे ऐंशी रुपये, जिलेबी नव्वद रुपये, चकली एकशे तीस. असे हे जी प्राइस आहे. याची चिवड्याची प्राइस एकशे तीस रुपये. हे फक्त ट्रेलर आहे, अजून एक चाळीस पदार्थ आहे त्यांच्याकडे.
तुम्हाला कुठलाही कार्यक्रम असला, तुमच्या घरी काय तर सीझन असू दे, काय पण कार्यक्रम असू दे, लग्न असू दे, काय पण असू दे, तिथून तुम्ही ऑर्डर करू शकताय. त्यांचा नंबर स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल, त्या नंबरला पण तुम्हाला हे करू शकता. एक एक टेस्ट करून बघूया. आम्ही काय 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 तर कार्यक्रम असला घेऊनच जातोय. पण सुरुवातीला आता माझ्या आवडीचा बेसनाचा लाडू, तर बेसनाचा लाडू पहिला ट्राय करू. तर असा येतोय बाबा बेसनाचा लाडू अशा कलर मध्ये. वा हा हा वा, सुपर सुपर सुपर. एवढ्या भारी क्वालिटीचा आहे, नाद करायचा नसला बेसनचा लाडू आहे. माझ्या जाम आवडीचा आहे. पहिला घास मी याचाच घेतला आणि मला लय आवडलाय. ह्याच्या अगोदर मी लाडू नेले तिथनं, पण हे नेलं नव्हतं. शंभर टक्के आता हे शंभर टक्के घेऊन जाणार मी. नंतर हे चिवडा अशा क्वालिटीचा येतो बा पोह्याचा. हम्म. एकदम खुसखुशीत, चवीला भारी. टॉप. चकली थोडीशी घेऊया. खमंग खुसखुशीत, खमंग आणि खुसखुशीत लागते एकदम. त्यानंतर हे रव्याचा लाडू बघू. अशा टाईप मध्ये होते बघा रव्याचा लाडू. हम्म बेस्ट. आणि मेन विषय आपला जिलेबी. कलर बघू शकता जिलेबीचा, आणि एकदम कडक जिलेबी, खमंग. एवढीच आहे, कायमसारखीच टेस्ट आहे, आम्हाला माहितीच टेस्ट आहे, त्यामुळे काय विषय नाही. म्हणजे आमच्या गावात जर गणपतीचा दुर्गा माता जेवण जर असलं तर आम्ही सुद्धा जिलेबी इथनंच घेऊन जातो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. करा की एवढी मेहनत करतोय, सबस्क्राईब करा. आपलं मराठी ट्रिप चॅनलचं नाव आहे, जाऊ तिथं खाऊ मजेत राहा.